चिचाव चिचा पाडल्या आता. एवढा सडा झाला चिचीचा. हो. काय होतंय मोटरीला? कांद्यालाच पाणी देत होतं, कांदा बी हो चाललाय बा. एवढं जागेवर नाही टेकड कशामुळे झालेली आहे. आज मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. आज मी म्हणलो होतो आपल्याला दाऱ्यावर जायचं, पण काल लाईट आली नव्हती म्हणून आज आलोय मी दाऱ्यावर. बा काम चालू आहे लाईटीचं आष्टीला. लाईट कवा येते कवा नाही येत. आपल्याला करायची मोटर चालू. अर्ध भिजून झालं होतं ना अर्ध राहिलं होतं. इथंच बघा, तर राहिले 12ला 5 कमी, म्हणजे 12 वाजायला 5 मिनटं कमी. मग करायचं चालू. बस सोलर चालू आहे इकडं. सोलरचा आवाज येत असेल. हे बा सोलरची मोटर धर्मा बांधलेली. वर तरंगून राव पण ते जमत नाही खाली. चालू आहे सोलरची, आवाज येत असेल. बा तुम्हाला चिचाचा चिचा किती सारा चिचा हे बघा, चिचाला सगळ्या चिचा पडून गेल्या. आता सारा झाला बा चिचाव चिचा पाडल्यात पार. चिचाव चिचा पाडल्या आता. एवढा सडा झाला चिचीचा. एवढा आले तर नीला बी बाला इथं दोन्ही बी जुना चिची इथे. चला आता आपली बघू लाईट आली का नाही. अजून नसून आली का लाईट आली का नाही बघू. 12 वाजले, नाही आलेली अजून. बा आताशी लाईट आलेली आहे. अरे हो, काय होतंय मोटरीला? पट्टी सोडून देते लगेच. काय झालं बा? आता केली मोटर चालू होती बंद चालू काय व्हायचं बा. चालू झाली आता आपली लाईट. का 12ला येत असते, आता 2:45 वाजले बा. एक ती लेट झाली. परमिट घेतलं होतं का काय माहीत कुठं, त्याच्यामुळं बी झालं असं. चला आता दाऱ्या अर्धच राहिलेलं आहे आपलं लांबट वाफे. किंवा हे लांबट वाफे इथे भिजायला मागच्या वेळेस आपण ह्या वावराला सकाळी दार झाली होती. 6 ते 12 लाईट येते, आता 12 ते 7 लाईट आहे बा दिवसाचे. आता 12 जागेवाली 2:45 वाजता वावरात पाणी यायला 3 वाजत बघा. 3 चालू करायला आणि त्याला पाणी पार करून टिकून यायचं बा. तिथे लिमून येत वरतीतून असं.
त्या धडाने आले बघा आता आपलं पाणी बेंगून जाईन या वाफ्यात. इकडचं एक बी वाफा नाही झालेलं बघा. आलं, चाललंय वाफ्यात आता पाणी. सहा वाफे तर बा आपल्याला तर एक नाही झालेलं आहे. लांब लांब सहा वाफे भिजायचे बापार तिकडे लांब लांब आहेत अर्ध्या वावरापर्यंत. आणि बारकली बाईक लवण होतं म्हणून काढले होते तीन वाफे. कांदा कसा पवत चाललाय पाण्याने, पण कांद्यालाच पाणी देत होतं, कांदा बी पवत चाललाय बा. गेला. हे बा, हे वाफा झाला, त्याच्या कडीचा शेवट ठेवलेला आहे बा. तो इतकं लांबून पाणी येतं, मोटर बंद करू होतो म्हणून निकळ राहिले अजून. तो कडीचा एक आणि हे चार पाच वाफे, पाच वाफे राहिलेले आहेत. सहा नाही सात वाफे तिथं आणि सहावा भिजत आणि सातवा झालेला आहे. वाटलं सहाचे तर म्हणून सहा म्हणलो बा. आता मी सांगतो तुम्हाला किती टाईम लागतो एका साऱ्याला कडीला पाणी जायला. आता बा वाजले तर तीन वाजलेले आहेत. आता कडीला बा पाणी आले, 11 मिनिटात पाणी आलं बा. 3 वाजून 11 मिनिटं झाले. 10 10 11 11 मिनिटं लागतं बा तिथून खोऱ्यापासून इथवर यायला पाणी. हे बा एका साईडचा कडीचा ते अलीकड बा दुसरा वाफा ह्या साईडकडून बा पाणी ह्या वाफ्यातून असं येते इथून खाली बा. ह्या वाफ्यात बा ह्या वाफ्यात जाते, तो त्या वाफ्यातून येते, तो त्या वाफ्यातून येते असं इकडं इथून तिकडं जाते वर आणि इकडं बी माघार रिवर्स जाते बा. तिकडून पाणी आपण आणतो तर माघार जातं बा. लागतो का बा. इथं कांदे नाही लावलेले, इथं आहे टेकड एवढं जागेवर. आणि टेकड कशामुळे झालेलं आहे, इथून गेलेली बा एक पाईपलाईन. ही झाली उन्हाळ्यात पाईपलाईन, म्हणून इथं कशी घाणेरडी दिसती फुलावली, तिथून अशी आलेली इथवर. इथं झालं टेकड, तिकडून एवढं पाणी इथवर येतं आणि इकडून एवढं मधी तसंच एवढं जागा.
त्याच्यामुळं राहिलेलं आहे. त्या वाफ्यातून इकडची कडीचे असे दोन वाफे आहेत खाली घेऊया. कडीचा इथून एवढा ह्या कडी पण शेवटचा वाफा राहिला आहे तिथून ह्या टेकडापर्यंत. आणि एक दोन कडीचा आता वाजले तर 4. इकून बी पाणी चढायला लागलेलं आहे इथले, जे तिकून सोडलं होतं पाणी ते बी चढायला येऊन थांबलेलं आहे. मग ह्या वाफ्यात पडलं इथं तसंच चढ राहतो भिजायचं. आपलं हे सगळं झालेलं आहे, आता राहिलं फक्त शेवटचा वाफा भिजायचा कडीला तिथं जाऊस तर मग झालं. बा कडीला पाणी गेलेलं आहे वर, तिकडं बारा फोडून दिलं, इकडं खाली घेतलेलं आहे पाणी तिकडं. हे झालं आपलं आता भिजून बा सगळं पाणी येतंयच अजून. पाणी जात होते का काय माहिती, बघूत. पाणी बरोबर झालंय, जादा झालं असतं तिथं बाहेर काढून देता येते इकडं. आपले दारे झाले सगळे, लाईट उशीर आली पण सगळे दारे झालेले. तर असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. बाय.